अयोध्या नावाची एक नगरी होती. ही पूर्वी राक्षस कुलाचा संहार करणाऱ्या श्रीरामाची राजधानी होती. त्या नगरीत वीरकेतू नावाचा राजा होता. नगराभोवतीच्या तटामुळे नगराचे जसे संरक्षण होते त्याप्रमाणे त्या महापराक्रमी राजाने पृथ्वीचे संरक्षण केले होते. तो राजा अशा प्रकारे पृथ्वीचे राज्य करीत असताना त्या अयोध्या नगरीत रत्नदत्त नावाचा खूप श्रीमंत व्यापारी राहत होता. दैवतांची खूप आराधना केल्यानंतर त्याला त्याच्या नंदयती नावाच्या पत्नीपासून रत्नवती नावाची मुलगी झाली. रूपलावण्य, विनय वगैरे गुण स्वभावातच असलेली ती कन्या आपल्या वडिलांच्या घरी वाढू लागली. ती तरुण झाल्यानंतर रत्नदत्ताकडे तिच्यासाठी मोठे मोठे व्यापारी आणि राजे लोकही याचना करू लागले. पण ती बुद्धिमान तरुणी पुरुषांचा द्वेष करत असे, म्हणून ती इंद्राला देखील आपला पती बनवायला इच्छित नसे. तिच्या विवाहाची गोष्ट जर काढली तर ती प्राणत्याग करायला निघे. त्यामुळे तिचा प्रेमळ पिता दुःखी होऊन मुकाट्याने बसला आणि तिच्याविषयीचा हा प्रवाद अयोध्या नगरीभर पसरला. दरम्यान चोरांच्या संपत्तीच्या लुटालुटीमुळे त्रासलेले सर्व नागरिक राजा वीरकेतूकडे आले आणि त्यांनी निवेदन केले की, हे प्रभू, रोज रात्री आम्हाला चोर लुटतात व प्रयत्न करूनही ते आम्हाला दिसून येत नाही. तेव्हा या बाबतीत काय करावे ह्याचा निर्णय आपणच घ्यावा. नागरिकांनी अशी विनंती केली असता त्या राजाने चोरांना पकडण्यासाठी नगराच्या चारी बाजूंना रात्रीच्या वेळी गुप्त रक्षक रक्षक पाठवले, पण त्यांना ते चोर सापडेनात. तेव्हा एकदा रात्री राजा स्वतःच हातात शस्त्र घेऊन गुप्तपणे व एकटाच नगरात फिरावयाला निघाला. तेव्हा तटाच्या मागच्या बाजूने जाणारा एक पुरुष त्याला दिसला. तो पुरुष संशयाने सारखा मागे वळून पाहत होता. जाताना पायांचा आवाज मुळीच करत नव्हता आणि त्याचे डोळे चंचल आणि भयग्रस्त दिसत होते. माझ्या नगरात एकट्याने चोऱ्या करत असलेला हाच चोर असला पाहिजे असा तर्क करून राजा त्याच्याजवळ गेला. राजाला पाहून त्या चोराने विचारले, तू कोण आहेस? राजाने त्याला उत्तर दिले, मी चोर आहे. हे ऐकताच तो चोर आनंदाने राजाला म्हणाला, तर मग तू माझा व्यवसाय मित्रच आहेस. माझ्या घरी चल, म्हणजे मी तुझा पाहुणचार करतो.
ते ऐकून राजा तसेच करूया असे म्हणाला आणि त्याच्याबरोबर अरण्यातील त्याच्या भूमिगत वसतिस्थानाकडे गेला. भूमीत खोदलेले ते वसतिस्थान म्हणजे राजवाडाच होता. तेथे सर्व सुखोपभोग सुखोपभोग हजर होते. रत्नांच्या तेजामुळे ते गृह चमकत होते. ते जणू काही पाताळ राज्यच होते. फक्त बळीराजा तेथे नव्हता इतकेच. तेथे प्रवेश करून त्याने राजाला एका आसनावर बसवले आणि तो चोर आतल्या बाजूला गेला. इतक्यात एक रा दासी तिथे आली आणि राजाला म्हणाली, अरे महाभागा, हे केवळ मृत्युमुख आहे. तू येथे कसा आलास? हा चोर अंतर्गृहातून बाहेर आल्यावर पापचरण करून तुझा वध करेल, कारण तो विश्वासघातकी आहे. म्हणून तू लवकर येथून निघून जा. दासीचे हे बोलणे ऐकून राजा वीर वीरकेतू तेथून निसटला आणि आपल्या राजधानीला पोहोचला. तेथे पोहोचल्यावर त्याने रातोरात सैन्य जमवले आणि थोड्याच वेळात सैन्यासह जाऊन त्याने ते चोराच्या भूमिगत निवासस्थानाला वेढा घातला. तो चोर युद्धात आपल्याला घेरलेले मरण पाहून ठरवून युद्धासाठी बाहेर पडला. ढाल आणि तलवार घेऊन लढणाऱ्या त्या वीर चोराने एकट्यानेच हत्तीच्या सोंडा सो तोडल्या, घोड्यांचे पाय कापले आणि सैनिकांची डोकी छाटून टाकली. त्याने पुष्कळशा सैनिकांचा असा नाश केल्यानंतर राजाने स्वतः त्या चोरावर आक्रमण केले. खडगविद्येत प्रवीण असलेल्या राजाने युक्तीने त्याच्या हातातील ढाल तलवार उडवून टाकली व त्यास निशस्त्र केले. नंतर स्वतःही निशस्त्र होऊन कुस्ती खेळून त्या चोराला जमिनीवर पाडले आणि जिवंत धरले. नंतर त्याला बांधून त्याच्या सर्व धना सर्व धनासह नगरात नेले. सकाळी त्याला राजाज्ञेवरून सुळावर चढवण्याकरता डंका वाजवत वध्यभूमीकडे नेत असता व्यापाऱ्याची मुलगी रत्नवतीने आपल्या प्रासादाच्या गच्चीवरून त्याला पाहिले. त्या चोराच्या अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या आणि त्याचे शरीर धुळीने भरले होते. अशा परिस्थितीत त्या चोराला पाहताच आपल्या पित्याकडे जाऊन ती म्हणाली, बाबा, हा जो पुरुष वध्यभूमीकडे सुळावर चढवण्यासाठी नेला जात आहे त्यालाच मी माझा पती म्हणून मनाने वरले आहे. म्हणून राजाकडे जाऊन त्याचे प्राण वाचवा, नाहीतर त्याच्या मागोमाग मीही प्राणत्याग करेन.
हे ऐकून व्याकुळ झालेला तिचा पिता तिला म्हणाला, मुली, तू हे काय बोलतेस? तू साक्षात राजांनाही पती म्हणून पसंत करत नव्हतीस आणि आता हा चोर पती म्हणून स्वीकारायला तयार झालीस, आणि तोही चोर कसा की आता त्याला लवकरच सुळावर चढवणार आहेत असा. त्याला मी राजापासून कसा वाचवू शकेन? अशा प्रकारे तिची हेटाळणी करून तिला हिताच्या गोष्टी सांगितल्या असताही तिने आपला हट्ट सोडला नाही. तेव्हा मुलीच्या प्रेमामुळे तो व्यापारी राजाकडे गेला आणि आपली सर्व संपत्ती घ्यावी व त्याबदली त्या चोराला मरणाच्या शिक्षेतून सोडावे अशी प्रार्थना करू लागला. परंतु राजाने स्वतःचे प्राण धोक्यात घालून त्याला पकडले होते व नागरिकांची खूप संपत्ती त्याने चोरली होती, म्हणून शंभर कोटी सुवर्णमुद्रांच्या मोबदल्यातही राजा त्याला सोडण्यास तयार झाला नाही. तेव्हा पिता अयशस्वी होऊन परत आल्यानंतर त्या हट्टी कन्येने चोराबरोबर सहगमन करण्याचे ठरवले. सर्व आप्तांनी तिची समजून घातली समजूत घातली असताही सती जाण्याच्या इच्छेने तिने स्नान केले व शिबिकेत बसून वध्यभूमीकडे जाण्यास निघाली. तिचे आई वडील व इतर आप्तबांधव रडत रडत तिच्या मागे निघाले. अशा प्रकारे ती कन्या वध्यभूमीवर पोचत आहे तोच त्या चोराला वधकांनी सुळावर चढवले देखील. प्राण जाता जाता त्या चोराने आप्तजनांसह आलेल्या त्या कन्येला पाहिले. त्या सर्वांनी तिचा हट्ट व घडलेली सर्व हकीकत चोराला सांगितली. हे ऐकून त्या चोराच्या डोळ्यातून काही क्षण अश्रू वाहू लागले व पुढल्या क्षणी तो एकदम हसला. काही क्षणातच त्याने सुळावरच प्राण सोडला. तेव्हा सुळावरून उतरवलेल्या त्या चोराच्या शवाला घेऊन ती पतिव्रता वैश्यकन्या चितेवर चढली. तेव्हा स्मशानात राहणारा राहणारा भगवान श्री शंकर अदृश्य राहूनच आकाशातून तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू स्वतः मनाने वरलेल्या ह्या पतीबद्दल जी दृढ भक्ती दाखवलीस त्यामुळे मी संतुष्ट झालो आहे, म्हणून माझ्याकडून वर मागून घे. हे ऐकून तिने त्याला वंदन केले आणि वर देणाऱ्या ते देवाकडे वर मागितला. हे भगवान, मुलगा नसलेले माझ्या बाबांना शंभर पुत्र होत, म्हणजे दुसरे अपत्य नसल्यामुळे माझ्या वियोगामुळे ते प्राणत्याग करणार नाहीत. तिने असा वर मागितला असता भगवान भैरव तिला म्हणाला, तुझ्या पित्याला शंभर पुत्र होतील, पण तू आणखी दुसरा वर माग, कारण तुझ्यासारख्या दृढ निश्चयी मुलीला एकच वर देणे मला योग्य वाटत नाही. हे ऐकून ती म्हणाली, देवा, आपण जर माझ्यावर इतके प्रसन्न झाला असाल तर हा माझा पती जिवंत होऊ दे आणि नेहमी धार्मिक राहू दे. तिचे हे शब्द ऐकताच भगवान श्री शंकर अदृश्य राहून आकाशातूनच म्हणाले, तसेच होईल. हा चोर अक्षत शरीराने जिवंत होईल व धार्मिक बनेल. राजा वीरकेतूही त्याच्यावर प्रसन्न होईल. श्री शंकराच्या या आकाशवाणीनंतर चोर जखमा बरा होऊन जिवंत होऊन उठला. त्या पुत्र होण्याचा वर मिळालेला तो रत्नदत्त व्यापारी आपली मुलगी व जावई यासह व आनंदित आप्तांसह घरी परत आला व त्याने मोठा आनंदोत्सव साजरा केला. हे सर्व वर्तमान राजाला कळाले व त्यालाही आनंद झाला. त्याने ते श्रेष्ठ वीर असलेल्या चोराला आपल्या दरबारात बोलावले आणि त्याला आपले सेनापतीपद दिले. त्यानेही चोरी करणे सोडून दिले आणि व्यापाऱ्याच्या कन्येबरोबर विवाह केला. त्यानंतर त्याने धर्ममार्गाचे पालन केले व रत्नवतीबरोबर तो सुखाने काळ घालवू लागला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.